मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आणि सर्वजण आता जेवण करत असतात. ती म्हणते अगोदर पोळी खाऊ की भात खाऊ, तेव्हा काही पण खा असं कांचन म्हणते आणि तिला खायला सांगते. त्याचवेळी आता अरुंधतीला आठवतं की आशूला नेहमी असा ठसका यायचा आणि मी पटकन त्याला पाणी द्यायचे, म्हणूनच ती त्या आठवणींमध्ये आता रमून जाते. आशूची तिला खूप आठवण येते. तेवढ्यातच तिला आता जोराचा ठसका लागतो. अनिरुद्ध पटकन तिला पाणी देतो आणि म्हणतो अरुंधती पाणी घे असं म्हणून तो तिला चक्क पाणी पाजतो आणि विचारतो तुझ्या पाठीवरून हात फिरवू का? ती म्हणते नको, मी ठीक आहे. हे सर्व दृश्य पाहता संजनाचा जळफळाट होऊ लागतो. ती तेथे असणारी ताटली जोरात वाजवते. त्यामुळे आता अनिरुद्ध तिच्याकडे खूप रागात पाहू लागतो. अरुंधतीला देखील खूप वाईट वाटतं की मी संजनाच्या आणि अनिरुद्धच्या मध्ये तर येत नाही ना. दुसऱ्या दिवशी नितीन हा सुलेखाताईंकडे आलेला असतो. तेव्हा त्यांनी आता अरुंधतीची बॅग भरून ठेवलेली असते आणि त्याचबरोबर तानपुरा पण. तेव्हा नितीन विचारतो हे काय आहे? तेव्हा अरुंधतीच्या काही वस्तू इथे राहिल्या होत्या त्याच मी आता पुन्हा करणार आहे, म्हणजे तुम्ही पुन्हा त्या वस्तू रिटर्न करून या असं सुलेखाताई म्हणतात. तेव्हा आता नितीन म्हणतो तुझा फायनल डिसिजन आहे का? अगं अरुंधती आणि तू एकत्र राहिली तर तुमच्या दोघींना एकमेकींची खूप सोबत होईल आणि मला माहीत आहे की अनिश तुझी खूप काळजी घेतो. अरुंधती पूर्णपणे खचून गेली आहे, तिलाही तुझी खूप गरज आहे. तिचं आशूवर खूप प्रेम होतं. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात सुलेखाताई म्हणतात माझंही माझ्या आशूवर खूप, एका आईला आपल्या जीवापेक्षा आपल्या मुलाची जास्त काळजी असते. आता माझा मुलगा जाऊ नये, मी उभी आहे ना, कारण जगण्यासाठी ते आवश्यक आहे आणि प्रत्येकाला स्वतःच्या मनाला आवर घालता आला पाहिजे. तिला आता तिची मुलं आहे, त्या संकटातून बाहेर कसं पडायचं हे तिने तिचं शोधायला हवं असं आता सुलेखाताई म्हणतात आणि अनिशलाही बजावतात. एक गोष्ट लक्षात ठेव अनिश, अरे तुझी बायको इथे कमी आणि माहेरी जास्त असते, त्यामुळे तुला तुझ्या आयुष्यात काय करायचं ना या गोष्टींकडे जरा लक्ष दे. तेव्हा अनिशला पण खूप वाईट वाटतं. दुसरीकडे अरुंधती आणि कांचन या दोघीही मार्केटमध्ये आलेल्या असतात. कांचन आता नुसती बडबड करत असते, घरातील कुणाला काय आवडतं आणि काय नाही. पण अरुंधती आता तू आलीस ना तर मी आता काढता पायच घेणार आहे, म्हणजे आज ना सर्वांच्या आवडीची भाजी तूच बनवायची, म्हणजे कसं सर्वांनाच आवडेल असं म्हणून कांचन आता तिच्याबरोबर बोलत असते. पण अरुंधती पूर्णपणे आता खचलेली असते, ती तिच्याबरोबर काहीच बोलत नाही. तेवढ्यातच काही बायका आता तेथे येतात, अरुंधतीकडे पाहतात आणि म्हणतात या बिचारीची किती वाईट अवस्था झाली आहे, पहिल्या नवऱ्याचं सुद्धा हेच आणि आत्ताचं सुद्धा तेच. मोठ्या लोकांच्या खूप भानगडी असतात बाबा. म्हणून त्या अरुंधतीला आता टोमणे मारतात आणि म्हणतात काय माहीत अपघात झाला होता की हिनेच काही नवऱ्याला केलं होतं.
तेव्हा कांचन आता त्या बायकांवर ओरडते. तर अरुंधती आणि कांचन या दोघीही तेथून जायला निघतात. तर इकडे अनिश विचारतो, आजी मी सुद्धा हे घर सोडून जाऊ का? त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, नाही बाळा, मी असं कुठं म्हणाले, पण हे घर आता किती दिवस राहील हेच मला माहीत नाही. मी अगदी जग सोडून कुठेही जाणार नाही, माणसांमध्येच राहणार आहे. पण माझ्या आशूने जे आश्रम नवीन बांधायला सुरुवात केली होती त्या आश्रमाचं काम कुठपर्यंत आलं आहे? त्यावेळी नितीन म्हणतो, आता ते काम लवकरात लवकर होईल, तू काळजी करू नको. तेव्हा आता सुलेखाताई म्हणतात, मग लवकरात लवकर झालंच पाहिजे, कारण मी त्याच आश्रमात आता जाणार आहे. त्यावेळी असं म्हणून त्या लगेच तेथून जातात. तर अनिश म्हणतो, नितीन अंकल मला अरुंधती मॅमला भेटायचं आहे, मी जातो हे सामान घेऊन. तेव्हा ठीक आहे असं आता नितीन म्हणतो आणि त्याला सांगतो, मी सुद्धा अरुंधतीला भेटायला जाणार आहे. इकडे अरुंधती आणि कांचन या दोघीही चाललेल्या असताना तिला भास होतो की पुढे आशुतोष आहे आणि तो गाडीत बसतोय, म्हणूनच ती तिकडे जाते आणि म्हणते आशुतोष. समोर पाहते तर तिच्या आशुतोष नसतो, त्यामुळे ती आता खूप नाराज होते, तिला वाईट वाटतं. ती म्हणते सॉरी हा. तेव्हा कांचन म्हणते हिचा भास झाला, बाकी काही नाही, असं म्हणून दोघीही पुढे चालतात. दुसरीकडे गुरुजी आता घरी आलेले असतात. तेव्हा घरातील सर्वांना प्रश्न पडतो, गुरुजी आत्ता का आले असतील? तेव्हा आप्पा आता गुरुजींना विचारतात, काय काम काढलं? तेव्हा कांचनताई कुठे आहे असं गुरुजी विचारतात आणि अरुंधती कशी आहे? तेव्हा अरुंधतीबद्दल आता आप्पा खूप भावनिक होऊन बोलत असतात. आप्पांना काही सुचत नसतं, कारण अरुण आशुतोषच्या जाण्यामुळे अरुंधतीच्या डोक्यावर किती दुःखाचा डोंगर कोसळलाय, माझ्या लेकीने एवढं कुणाचं वाईट केलंय हे आता आप्पा म्हणत असतात. आणि माझी अरुंधती अजून खात नाही, पित नाही की बोलत पण नाही आहे, काय करावं कळत नाही असं म्हणून आप्पा आता खूप रडू लागतात. त्याचवेळी आता घरातील सर्वजण आप्पांना समजावतात. मग आता अनिरुद्ध तेथे येतो आणि गुरुजींना विचारतो की कसं येणं केलं. गुरुजी म्हणतात की कांचनताई येऊ देत ना, तेव्हा येतील, कांचनताई येतीलच इतक्यात असं आप्पा म्हणतात. तेवढ्यातच आता कांचन आणि अरुंधती या दोघीही तेथे येतात. तेथे आल्यानंतर आता कांचन म्हणते, गुरुजी कधी आलात असं म्हणून ती आता त्यांना प्रश्न विचारू लागते. मग त्यानंतर ती थेट मुद्द्यावरच हात घालते आणि म्हणते की काय हो गुरुजी, आपण आता यशच्या आणि आरोहीच्या लग्नाचा मुहूर्त कधी काढला आहे? तेव्हा मी मुहूर्त काढूनच इकडे आलो आहे कांचनताई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर आता गुरुजी म्हणतात. त्याचवेळी अरुंधती अनिरुद्धजवळ बसते. तर संजनाचा खूप जळफळाट होऊ लागतो. ती आता समोर येऊन लगेच उभी राहते. त्यानंतर आता यशच्या लग्नाचा विषय निघतो. तेव्हा यश म्हणतो की आजी अजिबात मी एवढ्या लवकर लग्न करणार नाही आहे. आणि आईची तू परिस्थिती पाहतीये ना, मी सहा महिने काय सहा वर्ष थांबायला तयार आहे. घरातील वातावरण एकदम इमोशनल आणि गंभीरसुद्धा झालेलं असतं.
त्याचवेळी आता कांचन म्हणते, सहा महिने थांबायची गरज नाही. अरे जे काम पुढच्या आठवड्यात होणार आहे त्याला सहा महिने थांबायची काय गरज? आता कांचनच्या या निर्णयाला सर्वजण दुजोरा देतात. मग आता अरुंधती म्हणते, यश प्लीज तू माझ्यासाठी नकोच थांबूस. अरे माझ्यामुळे अगोदरच तुमच्या आयुष्यात खूप संकटं आली आहेत. अरे आता वेळ वाया घालवू नकोस. आई म्हणतायत ना तर पुढच्या आठवड्यात लग्न करून घ्या. माझे आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर असतील असं म्हणून आता ती लगेच तेथून जाते. सर्वांना तिच्याबद्दल वाईट वाटतं. वेळी कांचन म्हणते, यश पाहिलं का तू, अरुंधती इतके दिवस काही बोलत नव्हती, पण तुझ्या लग्नाचा विषय निघाल्यानंतर तुला तिने आशीर्वादसुद्धा दिले आणि लग्नासाठी परमिशनसुद्धा. यश म्हणतो, पण माझ्या आईची मनस्थिती चांगली नाही आहे, ती कोणत्याच कार्यक्रमात सहभागी होणार नाही. कांचन म्हणते, तू काळजी करू नको बाळा, मन जर उद्योगात रमलं ना तर भूतकाळातील गोष्टी आठवत नाहीत, त्यामुळे तू प्लीज अरुंधतीसाठी हे लग्न कर. अरे तिचं मन फक्त तुमच्यात रमतं. तेव्हा यश खूप विचार करतो आणि म्हणतो, खरंच का होईल ना असं? मग मी आईसाठी पुढच्या आठवड्यात लग्न करायला तयार आहे. हे ऐकताच आता सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. मग आता कांचन खुश होते आणि सर्वांना म्हणते की आता लग्नासाठी ची शॉपिंग वगैरे सगळं काही झालं पाहिजे आणि सर्वांनी अगदी आनंदाने यशचं लग्न लावून दिलं पाहिजे. संजना अगं ऐकलं का, तयारीला लाग. त्यावेळी आता संजना म्हणते, मी मी का तयारीला लागू? मी तेव्हाही या लग्नाच्या विरोधात होते आणि आत्ताही, कारण माझ्या गौरीच्या संसारात विष कालवून यांना कोणतं सुख मिळणार आहे? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, असं वेडवाकडं बोलू नकोस, अगं त्यांचा संसार सुरू च्या अगोदरच तू त्यांना असं बोलतेस. अगं अरुंधतीसाठी तरी तू या लग्नात सहभागी हो. त्यावेळी अरुंधतीच्या शरीरातला आत्मा निघून गेला आहे, ती कशी खुश असेल? अरे अरुंधती कशी खुश असेल, तुम्हाला काही समजतं की नाही? याला असं म्हणायचं, एखाद्याच्या गाडीतलं पेट्रोल संपलं तरीही त्याला म्हणायचं बाबा गाडी चालव गाडी चालव. पुढे आता संजना सर्वांनाच म्हणते, पण त्या गाडीत पेट्रोल नसेल तर ती गाडी चालेलच कशी? अनिरुद्ध आता संजनाला म्हणतो, जर तुला या लग्नात सहभागी व्हायचं नसेल तर एका आठवड्यासाठी या घराच्या बाहेर निघून जा. तेव्हा संजना म्हणते, मग तुझ्यासाठी रान मोकळंच झालं ना? अरे तुझ्या डोक्यात काय आहे ना याचा अंदाज मला आहे, त्यामुळे मी अजिबात इथून कुठेही हलणार नाही. तिकडे अरुंधती आता रूममध्ये बसलेली असते आणि आशूचा फोटो पाहत असते. त्याचवेळी आता मला माझ्या हक्काच्या घरी जायचंय, पण पहा ना सुलेखाताई माझ्यावर किती चिडले आहेत. तेवढ्यातच जोराचा वारा येतो. तेव्हा अरुंधती आता लगेच खिडकीजवळ जाते आणि तिला आशूचा भास होत असतो. ती म्हणते, तुम्ही आहात मला माहीत आहे, आहात ना तुम्ही आशुतोष, सुलेखाताईंना तुम्ही समजावा ना. तेवढ्यातच तेथे यश येतो आणि तिला म्हणतो, आई अगं तू हे काय करतेस, कुणाशी बोलतेस? ती म्हणते, अरे आशुतोष बरोबर, मी त्यांना सांगितलं की मला आपल्या घरी जायचं आहे म्हणून. तेव्हा यशला आता अरुंधतीची खूप काळजी वाटते. मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना अनिरुद्धच्या मनात काही बीही भरवू लागते की जर आप्पांनी अरुंधतीच्या नावे जर हे घर केलं ना तर मग अरुंधती आपल्याला या घराबाहेर काढेन म्हणून. तर आता अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.